नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी हवामान अभ्यासक नेता जातो. आपण पाहणार आहोत अकरा मे रोजीचा Maharashtra चा हवामानाचा अंदाज. मान्सून दोन हजार चोवीसला जवळपास जर पाहिलं तर वीस ते एकवीस दिवसांचा हा अवधी शिल्लक राहिला, म्हणजे येणाऱ्या दहा दिवसांमध्ये मान्सून हा अंदमानात येईल, त्याच्यानंतर देशभरामध्ये त्याची व्याप्ती वाढण्यास सुरुवात होईल, म्हणजे पोहोचण्याची शक्यता आहे. या मान्सून पोहोचण्याच्या अगोदर मात्र जर विचार जर केला तर काही मोसमी सिस्टम्स आहेत, सिस्टम प्रणाली आहेत, त्याही आता हळूहळू डेव्हलप होत आहेत. उत्तर भारतामध्ये न्यू न नवी दिल्ली, याचबरोबर पंजाब, हरियाणा, राजस्थान या भागामध्ये एक कमी दाबाचं म्हणजे सॉरी चक्राकार स्थिती तयार झालेली आहे. याचबरोबर कर्नाटक तसेच क केरळपर्यंत या भागामध्ये ट्रम्प रेषा विखुरलेल्या पाहायला मिळाल्या. त्या ट्रम्प रेषा ज्या आहेत ते जम्मू काश्मीर ते पासून कन्याकुमारीपर्यंत एक सरळ ट्रम्प रेषा नाही आहे, ती एक ट्रम्प रेषा आहे उत्तर प्रदेश ते Maharashtra, याचबरोबर Maharashtra ते कर्नाटक, कर्नाटक ते केरळपर्यंत अशा या विभागून ट्रम्प रेषा तयार झालेल्या आहे. याचबरोबर बंगालचा उपसागर अरबी समुद्रामधून बाष्पयुक्त वाऱ्यांचा प पुरवठा राज्यामध्ये होत आहे. त्यामुळे प म मान्सून दोन हजार चोवीस सुरू होण्याच्या अगोदरचा विचार जर केला तर संपूर्ण कोकणी किनारपट्टी असेल, याचबरोबर मराठवाडा तसेच पश्चिम Maharashtra त मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण की मान्सूनच्या आगमनापूर्वी या ठिकाणी चांगला पाऊस होतो, त्याच्यानंतर मान्सूनचं वाटचालही पुढे होत असते. येणाऱ्या चोवीस तासात राज्यात पावसाचा आपण विचार जर केला, आपण vidharbha कडून जर पाहिलं तर भंडारा, गोंदिया, गडचिरोली हा जो अति पूर्वेकडील पट्टा आहे या भागामध्ये पावसाची शक्यता ही एकदम कमी आहे. याचबरोबर नागपूर, चंद्रपूर, यवतमाळ आणि वर्धा या भागामध्ये एक दोन ठिकाणी लाईट rain लाईट rain आपल्याला पडण्याची शक्यता आहे. याचबरोबर यवतमाळचा जो प पश्चिम भाग असेल, दिग्रस, धारवाड, नेर, महागाव, उमरखेड, पुसद या भागामध्ये हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता आहे व काही भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं. याचबरोबर वाशिममधील मालेगाव असेल, वाशिम, रिसोड, मंगळपूर, याचबरोबर कारंजा तसेच बुलढाणा, चिखली, मोताळा, नां नांदुरा, मलकापूर, जव्हार, संग्राम हा उत्तरेकडील भाग असेल, या भागामध्ये लाईटनिंग थंडरस्टॉर्म होण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर अमरावती संपूर्ण जिल्हा तसेच मराठवाड्याचा विचार जर केला तर मराठवाड्यामध्ये नांदेडमध्ये बिल बिलोली, याचबरोबर मुदखेड, देगलूर, किनवट, याचबरोबर उमर तसेच हदगावचा एक दोन ठिकाणीही हलक्या स्वरूपाच्या पावसाची दाट शक्यता, काही भागामध्ये मात्र पावसाची शक्यता नसण्याची नसणार आहे. याचबरोबर हिंगोलीचा विचार केला, हिंगोली संपूर्ण जिल्हा, परभणीचा उत्तर भाग, याचबरोबर जालनाचा मंठा, परतूर, याचबरोबर बदनापूर, भोकरदन, जाफराबाद या भागामध्ये एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊस पडू शकतो, मात्र ढगाळ वातावरण त्या ठिकाणी राहण्याची शक्यता. याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचा विचार केला, छत्रपती संभाजीनगरमध्ये सिल्लोड, सोयगाव, कन्नड, खुलताबाद, औरंगाबाद, वैजापूर, गंगापूर या भागामध्येही एक दोन ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पावसाची दाट शक्यता आहे. काही भागामध्ये लाईटनिंग थंडरस्टॉर्म होण्याची शक्यता आहे. याचबरोबर बीडचा विचार केला तर बीडमध्ये पाटोदा, जामखेड, बीड, केज, धारूर या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा व उर्वरित तालुक्याचा विचार केला तर त्या त्या भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं, एक दोन ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळू शकतं. याचबरोबर लातूर संपूर्ण जिल्हा, धाराशिव संपूर्ण जिल्हा, भूम, याचबरोबर वाशी, परंडा, कळंब, याचबरोबर लोहारा, उमरगा, तुळजापूर या भागामध्येही मध्यम स्वरूपाचा पावसाची येणाऱ्या चोवीस तासांमध्ये शक्यता. याचबरोबर पश्चिम Maharashtra चा विचार जर केला तर पश्चिम Maharashtra मध्ये अहमदनगर संपूर्ण जिल्हा याच्यामध्ये अहम अहमदनगर असेल, पारनेर, राहुरी, नेवासा, श्रीरामपूर, संगमनेर, अकोला, श्रीगोंदा, कर्जत या संपूर्ण भागामध्ये हलक्या स्वरूपाचा व काही भागामध्ये मुसळधार पद्धतीचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर याचा विचार जर पुण्यामधील वेल्हे, भोर, मुळशी, मावळ व हवेली या भागामध्ये अतिशय मुसळधार पद्धतीचा पाऊस पडेल. काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता व वाऱ्याचा जर वेग जर पाहिला तर पन्नास प्रति तास राहण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये चाळीस ते पंचेचाळीस राहणार राहण्याची शक्यता. याचबरोबर साताऱ्याचा विचार केला, सातारा माण, खटाव, कोरेगाव, फलटण याचबरोबर खंडाळा, वाई, महाबळेश्वर, जावळी, सातारा, पाटण या भागामध्येही मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता. या भागामध्ये तीस ते चाळीस एवढ्या प्रतितास वारं राहण्याची शक्यता. याचबरोबर सांगलीचा विचार केला तर सांगलीमध्ये शिराळाचा उत्तर पश्चिम भाग असेल, याचबरोबर सांगली तेच वाळवा, कडेगाव, खो खानापूर, आटपाडी याचबरोबर जत असेल, तसेच मिरज, तासगाव, सांगली या भागामध्ये हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे व काय भाग या भागामध्येही वाऱ्याचा वेग आहे तीस ते चाळीस प्रतितास एवढा राहण्याची शक्यता. कोल्हापूरचा विचार केला तर कोल्हापूर जो दक्षिण भाग असेल या भागामध्येही हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता. गारगोटी, आजरा, गडहिंग्लज, चंदगड क तसेच राधानगरी या भागामध्येही विजा कडकडाट पावसाची दाट शक्यता. याचबरोबर आपण सोलापूरचा विचार केला सोलापूरमध्ये पंढरपूर, महावळ, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट, याचा माळशिरस, माढा, करमाळा संपूर्ण सोलापूरमध्येही लाईटनिंग थंडरस्टॉर्म होण्याची दाट शक्यता. याही भागामध्ये तीस ते चाळीस किलोमीटर प्रतितास एवढं वेगवान वारे आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर आपण जर खानदेशचा विचार जर केला तर खानदेशमधील नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजी सॉरी नाशिक या संपूर्ण भागामध्ये जिल्ह्यामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. एक दोन ठिकाणी आपला मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर आपण कोकण किनारपट्टीचा विचार जर केला तर पालघरमधील जव्हार, मोखाडा, विक्रमगड आणि वाडा हा जो जो पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर ठाणे, Mumbai, उपनगर, भिवंडी, कल्याण या भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. मग एक ते दोन ठिकाणीच हलक्या स्वरूपाचा पाऊस पडेल, जास्त पावसाची शक्यता नाही. मात्र शहापूर, मुरबाड, ठाणे, कल्याण, उल्हासनगर, पल पनवेल असेल तसेच अलिबाग, पेण, खालापूर, कर्जत या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. खालापूर, सुधागड, पेण, रोहा, माणगाव, महाड या भागामध्ये मुसळधार पद्धतीचा पाऊस पडू शकतो एक दोन ठिकाणी. तसेच अलिबाग, मुरुड तसेच श्रीवर्धन, म्हाळसा, मंडणगड, खेड या भागामध्ये लाईट rain होण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर चिपळूण, संगमेश्वर, गुहागर या भागामध्ये मात्र ड्राय weather राहण्याची शक्यता. तसेच सिंधुदुर्गमध्ये कणकवली, मालवण, कुडाळ हा जो दक्षिण भाग असेल या भागामध्ये एक दोन ठिकाणी हलक्या सरी आपल्याला पाहायला मिळू शकतात. याचबरोबर आपण I am डीच्या फोरकास्टनुसार जर पाहिलं तर हवामान खात्याने पुणे या ठिकाणी ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. या ठिकाणी चाळीस ते पन्नास व काही भागामध्ये पंचावन्न प्रति तास एवढ्या वेगवान वाऱ्याचा त्या ठिकाणी ऑरेंज अलर्ट दिला आहे. त्यामुळे पुण्यातील नागरिकांना सावधान राहावं, घराबाहेर शक्यतो पडणे पडू नये, त्या म्हणजे पावसाच्या व वात व वादळी वाऱ्याच्या पासून आपण सावधान राहा. याचबरोबर नंदुरबार, धुळे, जळगाव तसेच नाशिक, छत्रपती संभाजीनगर असेल, अहमदनगर असेल, बीड, उस्मानाबाद, लातूर, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, रत्नागिरी सिं व रायगड या भागामध्येही येलो अलर्ट जारी केला. या भागामध्ये तीस ते पस्तीस किलोमीटर व काही भागामध्ये चाळीस किलोमीटरपर्यंत वाऱ्याचा वेग जाण्याची शक्यता. या भागामध्येही लाईटनिंग थंडरस्टॉर्म होण्याची दाट शक्यता आहे. तसेच यवतमाळ, याचबरोबर नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर व गडचिरोलीच्या या भागामध्ये ऑरे येलो अलर्ट जारी केला. याही भागामध्ये हलक्या स्वरूपाच्या पावसाची दाट शक्यता. याचबरोबर जालना, जळगाव, हिंगोली, परभणी, नांदेड या भागामध्ये एक दोन ठिकाणी हलक्या सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर सिंधुदुर्गमध्येही एक दोन ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्म होण्याची शक्यता आहे. हे होतं उद्याचं हवामान अपडेट. जर आतापर्यंत हवामान अपडेट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा आणि ही माहिती शक्यतो करून तुम्ही सर्वाधिक शेतकऱ्यांपर्यंत पाठवा व आपला मान्सून दोन हजार चोवीसचा हवामानाचा अंदाज आपण दोन दिवसापूर्वी प्रकाशित केला होता, हाही तुम्ही व्हिडिओ पहा. धन्यवाद.